जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, Nmo Shetkari Mahasamman Nidhi या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याचे आणि PM Kisan Samman Nidhi या योजनेच्या आगामी सोळाव्या हप्त्याचे आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना सात हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अशी रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये Nmo शेतकरी आणि PM Kisan या दोन्ही योजनेचे हप्ते जमा करण्यात येणार आहेत, ही सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आलेले आहे की संपूर्ण देशातील PM Kisan Samman निधीच्या लाभार्थ्यांसोबतच महाराष्ट्र राज्यामधील Nmo Shetkari Mahasamman Nidhi योजनेच्या लाभार्थ्यांची दोन्ही योजनेच्या आगामी हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की या फेब्रुवारी महिन्यामध्ये या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार Nmo शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा दोन हजार रुपयांचा आणि PM Kisan योजनेचा सोळावा हप्ता हा तीन हजार रुपयांचा असे एकूण शेतकऱ्यांना आता पाच हजार रुपये देण्यात येणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना Nmo शेतकरी योजनेचा पहिला हप्ता मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना Nmo शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा चार हजार रुपयांचा देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, न्यूज आणि रिपोर्टनुसार Nmo शेतकरी योजनेचा आणि PM Kisan योजनेचा आगामी हप्ता हा एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार या योजनेचे आगामी हप्ते वीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. शेतकरी मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.